नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
लोकसभेच्या निवडणुकीला रंग चढला असून एकमेकांवर चिखलफेक होत असतानाच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने बाळासाहेबांची शिवसेनाचे युवासेनात संतापाची लाट पसरली आहे. डोंबिवलीतील युवासेनाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी आदित्य ठाकरे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या वतीने मध्यवर्ती शाखेबाहेर केले. आदित्य ठाकरे विरुद्ध घोषणा देत आदू, बाळ, पेगविन आणि महाराष्ट्राचा पप्पू म्हणून घोषणेत नावाने आंदोलन करण्यात आले. यावेळी युवासेनाच्या पदाधिकाऱ्यांनी आदित्य ठाकरेवर टीका केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन आदित्य ठाकरे यांनी टीका केल्याने संतापलेल्या युवासेनातर्फे हे जोडे मारो आंदोलन डोंबिवलीत करण्यात आले. यावेळी युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, जिल्हा सचिव राहुल म्हात्रे, शहराध्यक्ष सागर जेधे, उत्तर महाराष्ट्र निरीक्षक अभिषेक चौधरी, शहर समन्वयक दिलीप सामंत, उपशहराध्यक्ष ओमकार कदम, परेश म्हात्रे, विभागाध्यक्ष करण कोतवाल, उपशहराध्यक्ष अर्जुन माने, विभागाध्यक्ष राहुल कदम, अर्चित कोठतकर यांची उपस्थिती होती. ब्युरो.
हे जे आऊ बाळ आहे, जे सोन्याचा चमचा घेऊन पैदा झालं, यांनी कधीही जनतेसाठी काही केलेलं नाही. यांना स्वतःला आमदार व्हायला तीन आमदारांचा यांनी बळी दिला आणि मग आमदार झाले. असे शिवसैनिकांच्या, म्हणजे जे काम करणाऱ्या शिवसैनिकांच्या मानेवर पाय देऊन त्यांचा गळा दाबून पुढे जाणारे हे हे महाराष्ट्राचे जे कार्यसम्राट मुख्यमंत्री आहेत, जे जनतेसाठी दिवस रात्र झटतायत, त्यांच्यावर बोलण्या इतपत यांची लायकी राहिलेली नाहीये. आणि यांनी जी प्रकरणं केलेली आहेत ती जगजाहीर आहेत. यांची म्हणजे कुवत नाही आहे की जनतेसाठी काम करायची, त्यामुळे यांना कामातून उत्तर देणं हे शक्यच नाही आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे नेहमी सांगतात की मी माझ्या कामातून उत्तर देतो. हे क्वचितच एखाद्यावर टीका करतात, टीका करायच्या भानगडीत पडत नाही, ते त्यांच्या कामातून त्यांचं कर्तृत्व सिद्ध करत आहेत. पण या बाळाला कामं करता येत नाहीत, त्यामुळे टीका किंवा एखाद्यावर गलिच्छ प्रकारे शब्द वापरायचे आणि एक टी आर पी मिळवायचा हेच याचं काम आहे. कारण हे अंधारे आणि राऊतच्या शाळेत हे शिकतायत, त्यात महाराष्ट्राचा पप्पू म्हणून लौकिक मिळालेलाच आहे. आणि या अशाच वक्तव्यामुळे राहिलेली शिल्लक सेना पण संपणार हे आम्ही शंभर टक्के सांगतो.
त्यांनी आमच्या कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल काही क- गैर वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आज युवासेना रस्त्यावर उतरलेली आहे. आदित्य ठाकरे हे जे आहेत त्यांनी त्यांच्या बाबांचे संस्कार, म्हणजे ज्यांना टोमणे सम्राट म्हटलेलं जातं या महाराष्ट्रात, त्यांचे संस्कार घेतले, पण ते त्यांच्या आजोबांचे संस्कार घेण्यात चुकलेले आहेत आणि ते कोणत्याही लायकीचे राहिलेले नाहीये आणि आमचे साहेब जे दिवस रात्र काम करतायत त्यांच्यावर त्यांना बोलायची एवढी त्यांची आता कुवतही राहिलेली नाहीये, पण तरी ते कुठेतरी त्यांचं तोंड चालवतात आणि त्यासाठी त्यांना युवा सेनाच काफी आहे त्यांना हे उत्तर द्यायसाठी. ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांनी आमच्या साहेबांवर कधीच बोलावं नाही. आमच्या साहेबांनी बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललेले आहेत आणि त्यासाठी युवा सेना जे आहे ते सतत साहेबांच्या पाठीशी उभी राहील आणि आदित्य ठाकरेंसारख्या जे गैरवर्तन करणार असतील त्यांना उत्तर देण्यासाठी युवा सेना नेहमीच सज्ज असेल.
यांच्यासोबत त्यांच्या विरोधात आज एक आंदोलन करण्यात आलं. त्याचं कारण म्हणजे त्यांनी खालच्या दर्गे दर्जाची टीका ही सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या विरोधात केली होती. खरं बघायला गेलं तर त्यांनी जो शब्द वापरला नीच, नीच कृत्य हे कोणाचं आहे तर त्यांच्या स्वतःचंच आहे. दिशा सालियन प्रकरण असेल, कोविड काळातील घोटाळे असतील, म्हणजे मृतांच्या टाळूवरचं लोणी खाणारे ह्यांची टोळी आणि ते दुसऱ्यांवर असे शब्द वापरतात, ही खरंच लज्जास्पद गोष्ट आहे. त्यांना भान राहिलेलं नाही आहे ते कुठल्या शब्द कुठले शब्द वापरतात, कुठली भाषा करतायत. लोकांची कधी सेवा केलेली नाही, काय केलेलं नाही, लोकांना त्रास दिलेला आहे. त्याच्यामुळे असे शब्द मुख्यमंत्र्यांच्या विरोधात त्यांनी वापरले, ते आम्हाला पटलेलं नाही आहे, कोणालाच पटणार नाही मुख्य म्हणजे महाराष्ट्रातील जनतेला. त्याच्या विरोधात आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.
Report, Indian T V news, Dombivli.
या होत्या Indian TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.